यूट्यूब चॅनेलतर्फे आपल्या सर्व बैलगाडा प्रेमींचं मनापासून स्वागत करतो आणि आज पुन्हा एकदा आपण आलेलो आहेत कर्जत तालुक्यातील कुंडलजकरांच्या भव्य अशा आखाड्यामध्ये. मागच्या आखाड्यामध्ये आपण पाहिलं असेलच, शुक्रवारी भव्य मोठ्या प्रमाणात आपल्याला गर्दी पाहायला मिळाली, भव्य असा आखाडा झाला. त्याचप्रमाणे या आखाड्यामध्ये काही चेंजेस केलेत याबद्दल देखील आपण माहिती घेणार आहोत. कुंडलजचे ग्रामस्थ असतील, त्याचप्रमाणे कमिटी मेंबर असतील, या संदर्भात आपण याविषयी माहिती घेणार आहोत. समोर बघू शकता कुंडलजकरांचे जे काही कमिटी मेंबर आहेत, तर या संदर्भात आपण त्याच्याशी चर्चा करणार आहोत. दादा, नाव काय आपलं?
माझं नाव रवींद्र गणपत भगत, कुंडलज.
ओके. आणि सध्याचं या अगोदर शुक्रवारी जो अड्डा झाला, भव्य असा आखाडा झाला कुंडलजकरांचा, आणि आत्ता जो मैदानामध्ये काय चेंजेस पाहायला मिळतील आपल्याला मागच्या मैदानी आत्ताच्या मैदानामध्ये?
मैदानामध्ये काही थोड्या त्रुटी होत्या, त्या त्रुटी आता कमी केलेल्या आहेत. का त्याचे दगड होते ते बाजूला केले, माती मुरुम टाकून व्यवस्थित थोडी नियमामध्ये बसेल अशी थोडा राऊंड वाढवलेला आहे. आणि पुढे काय अडथळे होते ते साफ करून ब्रेगेटर सर्व लावलेले आहेत.
ओके. बॅरिकेटर किती जवळजवळ किती पर्सेंटेज वाढवलेले आहेत का सेम आहेत या अगोदर होते तेवढेच?
आता थोडे वाढवलेले आहेत, 20-30 फूट वाढवलेले आहेत.
ओके. दादा, आपलं नाव काय?
माझं नाव गणेश ठोंबरे.
ओके. आणि आता याच्यामध्ये मैदानामध्ये जे चेंजेस आहेत, म्हणजे आता मागचा मैदान जो झाला आखाड्यामध्ये थोडा अंतर वाढवलेलं आहे ना, जसं बघितलं मी आता.
हां, तर 15 नोव्हेंबरला आपलं एक मैदान झाला होता इथे. तर 15 नोव्हेंबरला खूप गर्दी होती आपल्याकडे. तर आपला हा कुंडलजकरांचा ग्रामस्थांचा पहिलाच मैदान असल्यामुळे आपल्याला पहिला मैदान झाल्यानंतर आपल्याला समजलं की आपल्या ह्या मैदानात आपल्या काय काय अडचणी आहेत. अडचणी तर एवढ्या काही नव्हत्या, पण आपल्याला जे शर्यत शौकीन आहेत त्यांनी मैदानाबाबत तर खूपच चांगलं म्हटलं आहे की कुंडलजकरांचा मैदान हा खूपच छान होता. कारण आपला कुंडलजकरांचा अड्डा हा पहिला जुना मैदान होता. त्याच्यानंतर आपण हा यावर्षी पहिल्यांदाच हा नवीन मैदान आपण केला. तर पहिला मैदान असल्यामुळे आपल्याला समजलं की याच्यामध्ये आपल्याला काय चेंजेस केले पाहिजे. तर आपण काय केलं, तुम्ही बघू शकता, पुढे मैदान होता तो थोडा 20-25 पावले आपण पुढे वाढवलेला आहे. आणि जाण्या येण्यासाठी आपल्याला गाड्यांना थोडा प्रॉब्लेम येत होता, म्हणजे हा, ट्रॅफिक होत होती.
ट्रॅफिक होत होती.
त्यासाठी आपण एक नवीन रस्ता पण केलेला आहे. तो रस्ता तुम्हाला व्हिडिओद्वारे दाखवण्यात येईल. आणि जिथे आपली सुट्टी होते त्या ठिकाणी आपण मातीचा ढिगारा थोडा वाढवलेला आहे, जेणेकरून जे मध्ये मध्ये गाड्या टाकतात त्यांना गाड्या टाकता येणार नाही.
ओके
आपली कमिटी मेंबर तिथं असतीलच, पण जास्त ढिगारा दिल्यामुळे गाड्यामध्ये कोण आणू शकत नाही, असा बंदोबस्त केलेला आहे आपण.
ओके. आणि जोडी साईडला गेल्यानंतर चालकांना देखील त्रास नाही होणार यासाठी ढिगारा वाढवलेला आहे.
हा, तो पण चालकांना काहीच त्रास होणार नाही एवढा ढिगारा आपण आत्ता करून ठेवलेला आहे. म्हणजे 2-3 चेंजेस या मैदानात आपल्याला पाहायला मिळतील.
नक्कीच आपला जो अड्डा होता आणि त्यामध्ये बघितलं पहिलाच अड्डा होता आणि त्याच्यामध्ये मोठ्या मोठ्या जोड्या आल्या होत्या. आणि काय अंदाज आहे आता या दुसरा आखाडा आहे, यामध्ये कुठले कुठले मोठे बैल येणार आहेत, काय अपेक्षा?
हा, तर आपला या पुढचा अड्डा आहेत आपलं, आता तर आपली स्टार्टिंग आहे बरोबर. तर हळूहळू आपल्याला या मैदानात मोठे मोठे बैल पण पाहायला मिळतील. स्टार्टिंग असल्या कारणाने आपल्याला तेवढा अंदाज येत नाही बरोबर. तर यापुढे तुम्हाला सोने तर आपल्याकडे 100% येणारच आहे भेटीला, पण मथुर, बकासूर यासारखे बैल काय थोड्या दिवसात आपल्याला या मैदानात पाहायला मिळतील.
ठीक आहे. नक्कीच दादा, आपलं नाव काय?
माझं नाव सुधीर ठोंबरे.
ओके. आणि जे आत्ता तुम्ही आयोजन केलेलं आहे, कमिटी मेंबर असतील, किती दिवसापासून जवळजवळ हे आयोजन केलं होतं सुरुवात?
ते पहिला मैदान झाला आमचा 15 तारखेला ना, त्याच्यामध्ये एक महिनाभर अगोदर आमचं आयोजन चालू होतं मैदानासाठी. सर्व कमिटीने भरपूर मेहनत घेतली मैदानासाठी, गाववाले पण भरपूर मेहनत घेतली. आणि आपण जे पहिला आपला अड्डा झाला त्याच्यामध्ये 1050 फुटाच्या आसपास तो होता. आता एक 1200 फूट बनवलेला आहे मैदान. आणि भरपूर काही पुढे पण जागा साफ वगैरे केली. मागे पण जे ढीग होते मातीचे ते थोडे कमी होते, आता जास्त जास्त प्रमाणात उंच केलेले आहेत. आणि रस्ता जे गाड्या येण्यासाठी रस्ता अजून एक रस्ता वाढवला आहे, ते आता तुम्हाला यूट्यूबद्वारे दाखवण्यात येईलच.
आणि सुट्टी मेकरसाठी कोण आहे आता, काही चेंजेस पाहायला मिळतील की तेच आहेत या अगोदर होते ते?
हो, सुट्टी मेकर सेमच राहणार.
सेमच राहणार.
ओके. आणि समालोचकसाठी?
समालोच ते पण सेमच राहतील.
ते पण सेमच आहे. जी टीम मागे 15 नोव्हेंबरला होती
ओके,
हां.
ती सेम टीम आता आपला उद्याच्या अड्ड्यात राहणार आहे.
ठीक आहे. आणि नक्कीच आचारसंहितामुळे यूट्यूब लाईव्हसाठी थोडा परवानगी नव्हती, परंतु यापुढचे जे काय यूट्यूब लाईव्हद्वारे आपल्याला बैलगाडा क्षेत्र जे काही पूर्णतः पाहायला मिळेल या संदर्भात नक्कीच आपल्यासमोर वरिष्ठ नागरिक आहेत आणि या संदर्भात त्यांचा किती वर्षापासून आपला अनुभव आहे बैलगाडा क्षेत्रातील, किती वर्ष?
100%.
जवळजवळ 25 ते 30 वर्षापासून कुंडलचा आखाडा हा म्हणजे पूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये, ठाणे जिल्ह्यामध्ये फेमस. मोठे मोठे बैल यायचे.
आणि तुम्ही या अगोदर काही दावणीला वगैरे बैल वगैरे होते का आपल्या?
मग हो हो हो. हा, दावणीला म्हटलं तर गणपत शेठचा हरण्या. आता वृद्ध माणसं जे असेल, आता तरुणाचं नाही त्यातलं काय करणार. हरणा आणि पावला आणि शिरपत शेठचा नकल्या हे बैल आमच्या दावणीला होते. ते मोठे मोठे शेती म्हणजे रायगड जिल्ह्यामध्ये पूर्ण फेमसच होते ते.
ठीक आहे, तुम्ही या अगोदर शर्यतींना त्याचप्रमाणे जोड्या देखील हाकलल्या असतील आपण. यामध्ये मैदान या अगोदरचा मैदान आणि आत्ताचा आहे मैदान काय चेंजेस पाहायला मिळतात?
पूर्वीची मैदान अशी ती साधी असायची. साधारण आपल्या बैलांच्या जो रेतचा जो आहे तेवढा फक्त साफ केला जायचा ना, तेवढी सुविधा नव्हती.
ओके, म्हणजे साईड पट्ट्याला बॅरिगेड वगैरे नव्हते.
हां, पूर्वी काहीच नसायचे. आपले रस्सीला वांगाणी लावून शिनी ते केले जायचे.
हां,
पण आता ब्रॅकेडर सगळं ते व्यवस्थित झालेलं आहे.
ओके
आणि आता व्यवस्थित म्हणजे तुमच्या प्रेक्षकांच्यासाठी सुरक्षित आहे नाही शर्तीवाल्यांच्यासाठी.
ओके. आणि त्यामध्ये यूट्यूब लाईव्ह नव्हतं, त्यामुळे भांडणं देखील होण्याचे चान्सेस जास्त होते याच्या अगोदर.
नाही, आताचं कसं आहे, यूट्यूबला एक म्हणजे त्वरित का कॅमेरा असल्यामुळे भांडण्याचा प्रॉब्लेमच येत नाही.
ओके, नक्कीच. आणि बैलगाडा जो नाद आहे याबद्दल आपण काय बोलाल? आता क्रिकेटचं प्रमाण कमी झालं आहे, आपण बघितलं क्रिकेट म्हणजे पाहायला मिळतच नाही. लहानपासून मोठ्यांपर्यंत आपल्याला बैलगाडा क्षेत्रामध्ये जास्त बोललेले पाहायला मिळतात.
बैलगाडी शर्यत ही जवळजवळ माझ्या हिशोबाने 75 ते 80% ही शेतकऱ्याची आहे ना, शेतकऱ्यासाठीच ती राहावी एवढीच इच्छा आहे.
आणि बैलगाडामध्ये याच्या अगोदर जे बैल जे काही जोड्या हाकलल्या जात होत्या ते पराणी वगैरे काठीचा वापर केला जात होता. तर बैलगाडा जे काही रायगड ठाणे पालघर जो नियम लादला गेला आहे तो योग्य आहे, तर याबद्दल काय बोलाल आपण? एक चांगला नियम लादला गेला आहे.
हा नियम तर अति योग्यच आहे, कारण जे मी पाहिलेलं आहे 25-30 वर्षापूर्वी का एका सेकंदाला एक पाराने बैला बसायची, आता ते सर्व बंद झालं आहे. तुमचा ड्रायव्हर आता बैला शेपीला चावू शकत नाही, म्हणजे बैलही शेप आहेत. त्याबद्दल जो नियम केला त्याबद्दल मी धन्यवाद चालतो.
ठीक आहे, नक्कीच आपण खूप चांगली माहिती दिली आणि नक्कीच आपलं खूप खूप धन्यवाद कमिटी मेंबरचे. त्याचप्रमाणे आपण या व्हिडिओ माध्यमद्वारे आपण ग्राउंड जो काही चेंजेस करण्यात आलेले आहेत ते देखील आपण नक्कीच दाखवण्याचा प्रयत्न करूच. व्हिडिओ असाच आपण कंटिन्यू करा. आपण या व्हिडिओद्वारे कुंडलजकरांचा जो भव्य असा मैदान दाखवण्याचा प्रयत्न करतोय, त्याला दुसरा रस्ता बनवण्यात आलेला आहे, तो नेमका कोणत्या मार्गे यायचा याची माहिती आपण देत आहोत. आपल्याला जर पनवेल मार्गी जर आपल्याला कुंडलज या आखाड्यावरती यायचं झालं तर आपल्याला समोर गणपती बाप्पाचं मंदिर आहे कुंडलजकरांचं, त्याच्या थोडा अंतरावरती आपल्याला उजव्या हाताला वळायचं आहे, त्यालागतच हा रस्ता आहे. हा रस्ता आपण या व्हिडिओ माध्यमाद्वारे आपल्याला नक्कीच दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. त्याचप्रमाणे मुरबाड मार्गी जे बैलगाडा मालक चालक असतील त्यांना जर या रस्त्याने यायचं झालं तर कर्जत मुरबाड जो रस्ता आहे, आपण भोईरवाडी सोडल्यानंतर आपल्याला डाव्या हाताला तिकडून तो रस्ता लागेल आणि एकंदरीत तो रस्ता कोणता आहे आपण या व्हिडिओ मार्फत आपण दाखवण्याचा प्रयत्न करू. तर व्हिडिओ असाच कंटिन्यू करा आपण.
मागच्या आखाड्यामध्ये पाहिलं असेल आपण की ट्रॅफिक फुल झाली होती, एक रस्ता होता आणि हा रस्ता पूर्णतः तयार नव्हता आला. तर आपल्याला यायचं आलं तर कर्जत जे काही मुरबाडवरून येणार असतील बैलगाडा शौकीन, त्याचप्रमाणे कर्जतवरून येणार चांगल्या प्रकारे रस्ता बनवण्यात आलेला आहे आणि त्या लगतच आपण गाड्या देखील इथे पार्क करू शकता. त्याचप्रमाणे बैलजोड्या देखील आपण बाजूला बांधू शकता. त्यासाठी सावलीचं प्रमाण देखील आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतोय. इथे झाडांचं प्रमाण देखील जास्त आहे, त्यामुळे पलीकडे आपल्याला गाड्या पार्क करण्यासाठी, जोड्या बांधण्यासाठी देखील योग्य अशी जागा केलेली आहे कुंडलजकरांनी. आणि रस्ता बघू शकता, जवळजवळ दोन रस्त्याचं आयोजन केलेलं आहे. एकंदरीत हा रस्ता एक शॉर्टकट रस्ता आहे. मुरबाडवरून यायचं झालं तर भोईरवाडीच्या पुढेच डाव्या हातालाच हा रस्ता आहे, रोडला लागूनच. समोर आपण बघू शकता फाटी आहे. म्हणजे एकंदरीत कमी अंतरावरती हा रस्ता पाहायला मिळतो, शॉर्टकट रस्ता आहे. रस्ता आपण या व्हिडिओ माध्यमद्वारे दाखवलाच, एक उत्तमरित्या रस्ता बनवलेला आहे, ज्यामुळे ट्रॅफिक होणार नाही. आणि यावेळचं जे मैदानामध्ये थोडे चेंजेस आपल्याला नक्कीच पाहायला मिळतील. अतिशय चांगल्या प्रकारे मैदान बनवण्यात आलेलं आहे. तर या व्हिडिओ माध्यमद्वारे विनंती करतो की बैलगाडा मालक चालक असतील, त्याचप्रमाणे बैलगाडा शर्यतीमधील जे काही शौकीन असतील, आपण नक्कीच आपण व्हिजिट करा. अतिशय चांगल्या प्रमाणात जो काही मैदानाची उभारणी केलेली आहे. त्याचप्रमाणे व्हिडिओला आपण अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल केलं या चॅनेलला तर आपण सबस्क्राईब करून घ्या. आणि नक्कीच एकंदरीत आपण व्हिजिट केल्यानंतर आपल्याला यामध्ये काय चेंजेस करायचे आहेत या नेक्स्ट आखाड्यामध्ये कुंडलजकरांचा, आपल्याला काही या कमेंटद्वारे आपण नक्कीच कळवा, यामध्ये अजून काही चेंजेस हवे आहेत का आपल्याला. ओके, तर हा व्हिडिओ आपण येथे समाप्त करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.